जे आई वडिलांचे ऐकत नाही ते जनतेचे काय ऐकणार, अजित पवार यांचा सुजय विखेंना टोला.
Online Batam यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात प्रथम पहा.
भाजपात जाताना ते म्हणाले की मी आई वडिलांच्या इच्छेविरोधात हा निर्णय घेतला. आता जे आई वडिलांचेच ऐकत नाहीत ते जनतेचं काय ऐकणार, असा टोला अजित पवार यांनी सुजय विखेंना लगावलाय. शेकाप कार्यकर्ता मेळाव्याला पवार बुधवारी पनवेल येथे आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सुजय विखे यांना राष्ट्रवादी काँग्रेसने नगरची जागा सोडली नाही, त्यामुळे त्यांनी मंगळवारी भाजपचे कमळ हाती घेतले. त्याचबरोबर आपण आई वडिलांच्या इच्छेविरोधात हा निर्णय घेतल्याचे त्यांनी सांगितले. तो धागा पकडून विखे यांच्याबाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर पवार यांनी हे उत्तर दिले.
नाही नाही ह्या का निवडणुकीच्या काळात आतापर्यंत ज्या ज्या वेळेस निवडणुका झालेल्या आहेत त्यावेळेस निवडणुकीच्या काळात अनेक जण इकडून तिकडं, तिकडून इकडं असे जात असतात. काल हार्दिक पटेल काँग्रेसमध्ये आले ना, हार्दिक पटेल पाटीदार समाजाचे एक महत्त्वाचे नेते ओळखले जातात ना, का नाही जात? मग ते त्या ठिकाणी आले. तुम्ही हेच गेलेले आठवतंय ते नाही आठवत. त्याच्यामुळं काही लोक जातात, काही लोक त्या ठिकाणी येतात. आमच्याही पक्षात काही लोक ऑलरेडी त्या ठिकाणी आलेले आहेत. मध्ये तुम्ही पाहिलं त्याच्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे आले, त्याच्यामध्ये अरविंदराव जगताप म्हणून आमचे अरविंदराव चव्हाण माजी आमदार ते त्या ठिकाणी आले. असे अनेक लोक वेगवेगळे जा ये करत असतात. शेवटी जनाधार कुठे आहे ते बघितलं पाहिजे ना. एक व्यक्ती इकडनं तिकडं जाऊन फार फरक पडत नाही. ती व्यक्ती मग मास लीडर असायला पाहिजे, त्यांच्याकडं जनाधार मोठ्या प्रमाणावर असायला पाहिजे. आता गेलेली व्यक्ती काय सांगते, माझ्या आईवडिलांच्या इच्छेविरुद्ध मी गेलो चाललोय. म्हणजे आता जर तुम्ही आईवडिलांचंच न ऐकताच आत्ताच जाणार असाल तर मग पुढं जनतेचं तुम्ही काय ऐकणार? हा प्रश्न जनतेच्या मनामध्ये निर्माण झाला तर तुम्ही आश्चर्य वाटून देऊ नका.
पवार साहेब, आता तुम्ही भाषणामध्ये बोल- आता तुम्ही भाषणामध्ये
आघाडीच्या प्रचारासाठी पार्थ पवार काल आणि आज दोन चार गेले चार पाच दिवस उरण पनवेल भागामध्ये दौरे घेत आहेत. शेकाप, काँग्रेस सगळ्यांची भेट घेत आहेत, एकंदरीत म्हणताय.
नाही नाही एक मिनिट. मी आम्ही जर उद्या अठ्ठेचाळीस जागा जिथं लढवणार आहोत तिथं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या जागा जिंकून आणण्याच्या करता दौरे करणं हे प्रत्येकाचं कर्तव्यच आहे ना. उमेदवार जो काही ठरवलं पक्ष ठरवेल तो ठरवेल, पण आपण आपलं काम तरी केलं पाहिजे. आम्ही ज्यावेळेस पक्षाचे कार्यकर्ते आहोत, मी राष्ट्रवादीमध्ये आज इतके वर्ष काम करतोय, तर त्यावेळेस माझं काम आहे. शेतकरी कामगार पक्षाने आम्हाला विना अट पाठिंबा दिलेला आहे, एकही जागा लोकसभेची मागितलेली नाही. त्यावेळेस जे विनाअट पाठिंबा देत आहेत त्यांना जाऊन भेटणं, त्यांच्याशी चर्चा करणं हे आमचं कर्तव्य आहे.
सर, आपण मध्ये बोललेला आहात आता की तरुणांना संधी द्या किंवा.
तरुणांना संधी देणार असं.
नाही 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 अठ्ठेचाळीस जागात तरुणांना पण संधी दिली पाहिजे, अनुभवांना अनुभवी लोकांनाही संधी दिली पाहिजे, मधल्या वयातल्या पण लोकांना संधी दिली. अठरा ते ज्येष्ठांच्यापर्यंत जे वय आहे त्या सगळ्या वयोगटातल्यांना संधी मिळाली पाहिजे, एवढाच मी सुतोवाच केलेला आहे. शीतावरून भाताची परीक्षा कशाला पाहिजे?
पण पवार साहेबांना दुसऱ्या नातवानी आग्रह केलाय, भावनिक आव्हान केलंय की तुम्ही.
हे का तुम्ही कारण नसताना मीडिया त्याला वेगळ्या प्रकारचं, आमच्या घरामध्ये पहिल्यापासून पवारसाहेब सांगतील तोच अंतिम शब्द त्या ठिकाणी असतो, त्याच्यामध्ये दुसरं काही नसतं. हे पहिले गेले आमच्या जन्मापासून चालत आलेलं आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करा. नऊ तीन दोन एक नऊ नऊ सात चार एक तीन.